अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरासह तालुक्यातील सर्वत्रच बिबट्यांचा धुमाकूळ पहाव्यास मिळत आहे आतापर्यंत बिबट्याने अनेक पाळीव प्राणी फस्त केले असून अनेक नागरिकांवर हल्ला करत त्यांना जखमी केल्याच्या घटना समोर आल्या आहेत कोपरगाव शहरालगत असलेल्या संजीवनी गेट शिंगणापूर येथील माया शिवलाल मुळेकर वय अंदाजे चाळीस ही महिला शेतात गवत आणण्यासाठी गेली असता तिच्यावर बिबट्याने प्राणघातक हल्ला केला असून या हल्ल्यात त्यांच्या हाताला आणि पायाला मोठी दुखापत झाली आहे सदर महिला सोबत असलेल्या महिलेने व स्वतः माया मुळेकर यांनी मोठ्या धाडसाने त्या बिबट्याशी संग म्हणून त्या सुदैवाने बचावल्या आहेत वन विभागाने सदर बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कुटुंबियांनी यावेळी केली दरम्यान टाकळी फाटा कोपरगाव येथील अमोल बाबासाहेब वराडे यांच्या वस्तीवर काम करणारा हिराबाई बबन भिंगारे यांच्यावर काल दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता किरडी शिवारात बिबट्याने हल्ला केला या हल्ल्यात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असल्याची माहिती समोर आली आहे तर शहरातील साईनगर परिसरात दोन दिवसांपूर्वी बिबट्या सीसीटीव्ही कै व्हिडिओ समोर आला आहे कोपरगाव तालुक्यातील बिबट्याची संख्या लक्षणीय असून शहरासह अनेक गावांमध्ये त्याचे दर्शन घडत असल्याने लहान मुले वृद्ध नागरिक शेतकरी व शेतीत पाळीव जनावरांसाठी गवत आणण्यासाठी जाणाऱ्या महिलांनी सावधानता बाळगणे गरजेचे बनले आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव आठ वाजता गवत घेतले कोटीभर मग नंतर तो गवतामध्ये बसलेला होता मी काय पाहिलेलं नाही त्याला गवतामध्ये मग नंतर तर जशी उडी मारली जशी अंगावर उडी मारली मग अर्धा तास मला लोळला त्यानं मग माझ्या हातात इव्या होता मी त्याला दोन तीन इव्या मारला त्याचं कान तुटून खाली पडलं मग पुढं काय झालं काय मला माहिती नाही तिथं गवत घेत होत ते माझ्या थोडं अंतरावर गवत घेत होत्या मी इकडे होते तर मला तिने आवाज दिला मोठ्याने तर मी माग फिरून पाहिलं तर बिबट्या खाली ती खाली होती बिबट्यावर तिला लोळत होता पायाच्या मांड्याचे चावल्या तिने मांड्या सगळ्या रक्तबंबळ केल्या नंतर मग नरडा धरायला लागला तर मग इन घेऊन मी धावले अशा आरड्यात ओरडत पळले तर तिला सोडून मागं फिरायला आणि असं बांधावर येऊन बसला तर नंतर मग तो ती तिच्या खात्याच्या खालून अशी पळली नंतर मग तिला घेऊन इकडे आले तर मग इकडे बेशुद्ध पडली ती मग असे लोक आले होते त्यांना बोलले नातेवाईकाला फोन केला मग ते नातेवाईकांनी ते सगळे पळत आले उचलून आम्ही इकडे हॉस्पिटलला आणलो नाही आमचा खर्च भरून द्यावा आणि त्याची सोय करावा त्याची व्यवस्था करावा त्याची व्यवस्था करावा त्याला धरून नेवा सकाळी नवत गेले होते आमच्या बापू उसामध्ये तर तिथे बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला हल्ला केल्यानंतर त्यांना खूप जखमा पण झाले त्यांनी त्याने भरपूर वेळा आणि अगोदर आम्ही वनविभाग सांगितलं होतं की त्यांचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त करा पण ते काही बंदोबस्त करत नाहीये आता जे काही झाली आम्ही गरीब माणसं त्यांची भरपाई करून देणं गरजेचं आहे तर वनभ जे गेले होते नव्हतं आमच्या दोन तीन पाया गेल्या होत्या त्यांनी जर त्यांना वाचवलं त्या जर नसत्या तर आज जीवितहानी झाली असती तर वन विभागवाल्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या बिबट्याचा किंवा वाघ असेल त्याचा बंदोबस्त करावा ही त्यांच्याकडून विनंती आहे आणि आमचा जो काही गरिबांचा खर्च असेल त्यांनी तो द्यावा ही विनंती त्यांच्याकडून